रामदासांच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती.
नमस्कार मित्रांनो, मी Yukta Thakur आणि आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे एक खूपच खास प्रवासावर. महाराष्ट्रात समर्थ रामदास स्वामींनी जे 11 मारुती स्थापिले आहेत त्यांचा संपूर्ण प्रवास आज आपण एकत्र करणार आहोत. हे सर्व 11 मारुती महाराष्ट्रातल्या satara, sangli आणि kolhapur जिल्ह्यात पसरलेले आहेत. ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला एक एक ठिकाण दाखवणार आहे, प्रत्येक मारुतीचं महत्त्व सांगणार आहे आणि त्यामध्येच मी तुम्हाला या 11 मारुतीचं मॅप देखील दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला स्वतः प्लॅन करायला अजून सोपं जाईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गणपती बाप्पा मोरया.
आमचा प्रवास सुरू झाला मुंबईहून. पहाटे लवकर निघालो, मुंबई पुणे हायवेवर छानसा ब्रेकफास्ट केला आणि मग आमच्या पहिल्या मारुतीकडे निघालो, ते म्हणजे उमरज येथे. उमरज हे satara जिल्ह्यातील छोटंसं गाव आहे आणि इथलं मारुतीचं देऊळ खूपच गोडसं वाटतं. मारुतीची मूर्ती प्रसन्न हसतमुख आहे. इथे एक सुंदर आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे समर्थ रामदास स्वामी जेव्हा रोज स्नानासाठी इथे नदीकाठी येत असत तेव्हा एकदा ते पाण्यात बुडू लागले आणि त्याच वेळी स्वतः मारुतीरायांनी त्यांना वाचवलं. त्या प्रसंगानंतर समर्थांनी ह्याच ठिकाणी मारुतीचे मंदिर उभारले. येथील मारुतीची मूर्ती अगदी खास आहे. इथल्या मारुतीला मठातील मारुती असंही म्हणतात. ही मूर्ती चुना, वाळू आणि तागाने बनवलेली आहे. मूर्ती देखणी असून तिच्या पायाखाली दैत्य दाबलेला दिसतो. हे प्रतीक आहे की हनुमान सदैव भक्तांच्या संकटांचा आणि दुष्टशक्तींचा नाश करतात. भक्तांचा विश्वास आहे की इथे येऊन केलेल्या प्रार्थनेने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो. समर्थांनी स्थापन केलेले हे मंदिर म्हणूनच भक्तांना समर्थांच्या आशीर्वादाचं आणि हनुमंताच्या शक्तीचं दुहेरी दर्शन घडवतं. यानंतर आमच्या दुसऱ्या मारुतीच्या दर्शनासाठी आम्ही आलो चाफळला.
तर उमरज जवळच चाफल हे गाव आहे. चाफल या गावात दोन मारुतीचे मंदिर आहेत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा आहे वीर मारुती आणि त्याच्या जस्ट समोरच आहे तो आहे दास मारुती.
चाफळ म्हणजे समर्थ रामदासांचं मुख्य केंद्र. येथे एक राम मंदिर आहे आणि त्याच समोर दास मारुती उभा आहे. राम मंदिर खूपच सुंदर आहे. लाकडी कोरीव काम, शांत वातावरण आणि समोर दास मारुती. 6 फूट मूर्ती हात जोडून श्रीरामासमोर उभी आहे. मूर्तीच्या डोळ्यात बघितलं की खरंच वाटतं की नजर श्रीरामांच्या चरणावर स्थिर आहे. ह्याच मंदिरामागे आहे संत रामदास स्वामींची ध्यान गुंफा. ही गुफा पाहताना खरंच जाणवतं की समर्थांनी इथे किती कठोर साधन केली असेल. आम्ही खाली उतरून गुफेत गेलो. आत खूप शांतता आहे, एक वेगळाच अनुभव मिळतो.
ह्याच राम मंदिराच्या पाठच्या बाजूला कृष्णा नदीच्या काठावर प्रताप मारुतीचं मंदिर आहे. मूर्ती रामदास स्वामींनी स्वतः बांधलेली असल्याचं सांगितलं जातं. ह्या मंदिरातील मारुतीची मूर्ती भीमरूपी स्तोत्रामध्ये वर्णन केल्यासारखीच आहे. कमरेला सोन्याची कसोटी, किनकिनाट घंटा, नेटका, सडपातल आणि डोळ्यातून अग्निवर्ष होताना जाणवतो. असे आमचे चाफलचे 2 आणि उमरजचे 1 मारुतीचं दर्शन झाले होते. ह्यानंतर आम्ही गेलो शिंगणवाडीला. हे ठिकाण चाफलच्या अगदी जवळच आहे. टेकडीवर लहानसं देऊळ आहे आणि इथली मारुती फक्त 4 फूट उंच आहे. ह्या मारुतीला बालमारुती असंही म्हणतात. सगळ्या मारुतींपैकी ही सर्वात लहान मूर्ती आहे. डाव्या हातात ध्वजासारखी वस्तू दिसते आणि सभोवातील घनदाट झाडं आहेत. खूपच शांत आणि मनशांती देणारी ठिकाण आहे. ह्या देवळाचा कळस तांबड्या रंगाने रंगविला आहे. आम्ही प्रत्येक मारुती मंदिरात हनुमान स्तोत्र बोलूनच पुढे निघायचो.
चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे जे पावे उत्तरेकडे. मंत्रार्धी सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना.
ह्यानंतर आम्ही आलो माझगावला, जे चाफळपासून 3 किलोमीटर लांब आहे. ह्याच गावात पाषाणाच्या रूपात असलेल्या दगडाला समर्थांनी मारुतीचं रूप दिलं. 5 फुटीची ही मूर्ती चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभारलेली आहे. आधीच्या कौलारू माती विटाच्या मंदिराला जीर्णोद्धार करून नवे रूप देण्यात आले आहे. दर्शनानंतर आम्ही येथे थोडा ब्रेक घेतला, उसाचा रस आणि चहा घेतला. प्रवासाला अशा छोट्या छोट्या थांब्यांमुळे अजून मज्जा येते. यानंतर आम्ही मसूर येथे पोहोचलो. उमरजपासून 10 किलोमीटर दूर असलेले मसूर येथे मारुतीची स्थापना केली आहे. इथली मूर्ती 5 फूट उंच आहे. मस्तकी मुकुट, गळ्यात माल, कमरेला मेखला आणि पायाखाली जम्बूमाली नावाचा राक्षस दिसतो. मंदिराचं छत 6 दगडी खांबांवर उभं आहे. आतमध्ये समर्थ आणि शिवराम ह्यांचे चित्र काढलेले आहेत. मसूरचं देऊळ खूपच प्राचीन आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशीचा शेवटचा थांबा होता शहापूर. हे मसूरपासून जवळच आहे. म्हटलं जातं की 11 मारुतींपैकी सर्वात पहिली स्थापना शहापूरच्या मारुतीची झाली होती. मूर्ती 7 फूट उंच आहे, थोडीशी उग्र दिसते. मारुतीच्या मूर्तीच्या मस्तकी गोंड्याची टोपी आहे. असं म्हणतात की येथे दर्शन घेतल्याने मनाला स्थिरता मिळते. ह्याचं महत्त्व इतकं आहे की रामदास स्वामींनी पुढच्या सर्व मारुती मंदिरांची स्थापना ह्याच्यापासून प्रेरणा घेऊन केली होती.
पहिला दिवस इथेच संपला. पहिल्या दिवशी 7 मारुतींचं दर्शन झालं. मग आम्ही कराडमध्येच हॉटेल रूममध्ये थांबलो. रात्री जेवायला गेलो प्रसिद्ध शिवराज ढाब्यामध्ये.
तर मित्रांनो, आज आमचे 11 मारुतींपैकी 7 मारुती पूर्ण झालेले आहेत आणि आता आम्ही रात्रीचे जेवण करण्याकरिता आलो आहोत शिवराज ढाब्यावर कराड येथे.
हे मुख्य ब्रांच आहे आणि खूपच प्रसिद्ध आहे. मेनू खूप लिमिटेड आहे, पण चव जबरदस्त आहे. भरपूर पार्किंग, मोठं बसायला ठिकाण आणि शेजारी आईस्क्रीम शॉपसुद्धा आहे. इथे आलात तर ह्या ठिकाणाला नक्की व्हिजिट द्या. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून आम्ही निघालो आमच्या 8व्या मारुतीच्या दर्शनाला, जे आहे बहे येथे रामलिंग बेटावर.
किती सुंदर रंगान सजवला, किती सुंदर रंगान सजवला, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान.
इथली कथा खूपच वेगळी आहे. रामायण काळात श्रीराम कृष्णा नदीच्या काठावर संध्यास्नान करत होते. त्यावेळी नदीला पूर आला. तेव्हा मारुतीरायांनी स्वतः आपले दोन्ही हात पुढे करून नदीचा प्रवाह थांबवला. ह्या प्रवाहामुळे बेट तयार झालं आणि त्यालाच आज आपण रामलिंग बेट असं म्हणतो. ह्या बेटावर जाण्यासाठी पाण्यावरचा रस्ता आहे. पावसाळ्यात इथे जाणं थोडं अवघड असतं, पण वातावरण अतिशय सुंदर आहे.
इथली मूर्ती एकदम भव्य आहे. हात दोन्ही बाजूला धरलेले दिसतात, जणू नदीचा प्रवाह रोखल्यासारखे. इथे मस्त निसर्गाचा आनंद घेतला. मग आम्ही आमच्या नवव्या मारुतीच्या दर्शनासाठी पोहोचलो sangli जिल्ह्यातील प्रसिद्ध 32 shirala येथे. हे ठिकाण नागांसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि असं पण म्हटलं जातं की इथली नागपंचमी जगातली सर्वात मोठी नागपंचमी असते. खूप मोठ्या उत्साहात इथेही साजरा केली जाते. ह्याच ठिकाणी रामदास स्वामींनी मारुतीची भव्य मूर्ती स्थापिली आहे. मूर्ती 7 फूट उंच, उत्तरेकडे तोंड केलेली आहे. खास म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी मूर्तीच्या चेहऱ्यावर प्रकाश पडतो. खूपच सुंदर असा हा दृश्य असतो. 32 शिराळ्यातच आहे गोरक्षनाथांचं मंदिर. आम्ही येथे दर्शन घेतलं आणि मग मंदिराच्या मागच्या बाजूस एक चिंचेचं झाड आहे. म्हटलं जातं की येथे गोरक्षनाथांनी दीक्षा दिली होती आणि ह्या झाडाभोवती 108 प्रदक्षिणा घातल्यावर आपली कुठलीही मनोकामना पूर्ण होते असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. अनेक लोक येथे येऊन प्रदक्षिणा घालतात. येथेच आम्ही स्वतः स्वयंपाक केला, दुपारचं जेवण केलं आणि नंतर थोडा क्रिकेट मॅचही खेळलो. ह्यानंतर आम्ही गेलो जुने पारगावला. इथली मूर्ती खूपच लहान आहे, फक्त 1.5 फूट अशी हिची उंची आहे. दगडावर कोरलेली ही मूर्ती बाळ मारुती म्हणून ओळखली जाते. मूर्तीला केसांची शेंडी आहे आणि डावीकडे धावत असल्यासारखी कोरलेली आहे. 11 मारुतींपैकी ही सर्वात लहान मूर्ती आहे. शेवटी आलो kolhapur जिल्ह्यातील मनपाडले येथे. हे 11 मारुतींपैकी दक्षिणेला असलेले ठिकाण आहे. मूर्ती साधी, सुबक आणि खूपच प्रभावी वाटते. येथे हनुमान स्तोत्र बोलून व पूजा करून आम्ही अखेर 11 maruti संपन्न झाल्याचा नारळ मनपाडले येथे फोडला आणि आमचा 11 मारुतीचा दर्शन येथेच समाप्त झाला.
समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या ह्या 11 मारुतीचं दर्शन म्हणजे केवळ देवदर्शन नाही, तर शक्ती, धैर्य आणि संकटांवर मात करण्याची प्रेरणा आहे. ही यात्रा पूर्ण केल्याने भक्ताला आत्मविश्वास, शांती आणि जीवनातील नवे बळ प्राप्त होतं. म्हणून प्रत्येक भक्ताने आयुष्यात किमान एकदा तरी ही 11 मारुतीची यात्रा नक्की करावी.
बजरंगबली की जय!
kolhapur मध्ये आलोच आहोत तर अंबाबाईचं दर्शन तर घ्यायलाच हवा. म्हणूनच आम्ही kolhapur ला जाण्यासाठी निघालो. हॉटेलमध्ये फ्रेश झाल्यावर थेट अंबाबाईचं दर्शन घेतलं. खूपच गर्दी होती, पण दर्शन मात्र खूप छान झालं. ह्यानंतर रात्री जेवून फेरफटका मारत आम्ही पोहोचलो दूध कट्ट्याला. येथे म्हशींचं ताजं दूध थेट ग्राहकांना दिलं जातं. खरंच असा अनुभव इतरत्र मिळणं खूप कठीण आहे. त्याच समोर आम्ही चंबू कुल्फी खाल्ली. एकदम मस्त चव होती, नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर रूमवर जाऊन आराम केला. पहाटे उठून आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. परतीच्या प्रवासात आम्ही थांबलो pal khandoba च्या ठिकाणी. तेथे मस्त असं दर्शन घेतला आणि मग थोडंसं तिथे खेळलो, मॅगी आणि जेवण बनवलं आणि मग शेवटी मुंबईला परतलो.
आता ह्या यात्रेचा 11 मारुतीचा नकाशा मी तुम्हाला दाखवते. हा नकाशा बघून तुम्हालाही तुमची 11 मारुतीची यात्रा अगदी सहज प्लॅन करता येईल. हे सर्व मारुतीचं मंदिर satara, sangli आणि kolhapur जिल्ह्यात विखुरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की ह्या यात्रेला एक निश्चित असा क्रम आहे. जर तुम्ही मुंबईपासून चालू करत असाल, सुरुवात होते satara तून, मग sangli तल्या मंदिरांना भेट आणि शेवटी kolhapur परिसरात जाऊन यात्रा पूर्ण होते. आताच ही व्हिडिओ पॉज करून ह्या मॅपचा स्क्रीनशॉट घ्या, कारण कधीही 11 मारुतीची यात्रा करायची ठरवल्यास तुम्हाला रस्त्यांची व आणि मंदिरांची माहिती सहज मिळेल. तर मित्रांनो, हा होता माझा 11 मारुतीचा प्रवास. प्रत्येक ठिकाणी स्वतःची एक वेगळी कथा आणि तिथे गेल्यावर खूप पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. लवकरच आणखी एक नवीन प्रवास घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.